श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय 30वा. श्री गणेशाय नमः. ओम नमो ज्ञानस्वरूपा ज्ञानबोधका अज्ञान भ्रांती छेदका पापताप निवारका दत्त स्वरूप श्रीपादा. नवदंपतीसह सुबन्ना शंकर भटजीसह चौघे जाण आठवीतील लीला रमणा आवडीने ते स्थळी. वल्लभेश्वर संबंधित एक वेदशास्त्र पारंगत नामे लिंगन्ना शास्त्री येत तयांच्या घरी ते दवा. स्वकथा शास्त्री बुवा सांगती आजोबा मम कर्मठ अति. धनवान परी धूर्तता ती करवती उपाय संकटग्रस्ता. घेऊन धन भाविकांचे कृत्य करविती पितृशांतीचे धन लोभास्तव संक्षेप त्यांचे अनुचित जे क्षात्रधर्मा. पिताही मम त्यांच्या परी धन लोभास्तव संक्षेप करी मिरवी कृपणपणाची थोरी कालवश ते यथाकाली. मी सामर्थ्य व शास्त्रानुसार करीतो श्राद्धादी आचार परी ग्रहकलह फार तेने भंगे मनशांती. मित्र शांती स्वभावी जरी येताच तो मम घरी अचानक रौद्र रूपधारी रुसे पत्नी वेळोवेळी. आप्त स्वकीय सर्वांनी करून अपमान सीवनी सदा सर्वदा निंदुनी केले जीवन नकोसे. गाठी नसे पर्याप्त धन अथवा ग्रही समाधान निंदा अपमाना कंटाळून येई विचार आत्महत्येचा. परी भीती पिशाच योनीची नसे शास्त्री अंत्यसंस्काराची इच्छा तयांना तसाची कंठी दिवस कसे तरी. सफाई गोशाळेची करून कामाने अत्यंत थकून बैसता जेवावयास येऊन दिले वाढून सुनेने. विटके अन्न दुर्गंधीचे त्यात वळवळे किड्यांचे पाहता पाट अश्रूंचे वाहती नेत्रातून. हे पुत्रादी आणि कांता कन्या आणि जामाता स्वकीय आणि आप्तता सारे जंजाळ मायेचे. कोण स्वकीय परकीय कोण जो तो आपुला स्वार्थ पाहून वर्ते मुखवटा घेऊन संभावितपणे सर्वदा. तव येऊनी एक अवधूत महाप्रवाह करुणेचा नेत्रात वाटतो चिरपरिचित धावत गेला बालकापरी. अवधूताच्या दिव्य चरणांवरी ठेविले मस्तक निर्धारी दृढ करून ते हृदयातरी रडले प्रेमाने. स्पर्शिता तयांनी कदन्न होई ते अंतर्धान प्रकटे हलवा पक्वान्न देती मज प्रसाद तो. खाता तो आनंदाने अमृतासम त्या स्वादाने ढेकर दिले तृप्तीने वाटे शक्ती संचारसा. देऊन एका पहारीस खोद म्हणती ईशान्येस खोदता दोन अस्थिपंजरास. पाहिले कुत्र्यांचे जे म्हणती अवधूत तांदळांची पेज टाकता त्यावरी साची बुजविला खड्डा त्यासी स्थळशुद्धी जाहली. म्हणती पिशाच बाधा सरली तव स्थळशुद्धी जाहली. आता पाहिजे केली यात्रा पिठापुराची.
ते हे पादगया पितृतीर्थ मोक्षदायी जे समर्थ. साधेल तेथे स्वार्थ यथार्थपणे मत्कृपे. निघाले तात्काळ यात्रेला न सांगितले कोणाला न घेतले काही सामानाला यात्रा अशी आरंभली. सायंसमयी अमराई निकट नरसिंहाप्पा यजमान येत. करून यथोचित स्वागत फळे मधुर देईतो. तेणे झाली क्षुधा शांत म्हणे मुक्काम अमराईत करा स्नान संध्या येथ घ्या शिदोरी वाटेची. पुढे निघता मी तो म्हणे रोज स्वप्नी येऊन अवधूत म्हणे येणाऱ्या गृहस्था दक्षिणा वस्त्रदान दे. स्वप्न ते आजी साकारले. सेवेचे भाग्य लाभले पावन दर्शनही घडले धन्य झाले जीवनी. ऐसा निरोप तयाचा घेता आठवे तो अवधूत चिंता. खचित महापुरुष तत्वता तो दिव्य महात्म्या. अवधूत चिंतेने वाट चालता वाटे विद्युत प्रवाह वाहता तेही सुखतरंग उठता झालो सुखमय. भासे वेदज्ञ मम समवेत सावित्री मंत्रा उच्चारत. म्हण मीही त्या समवेत सांगे तो मजलागी. त्रेतायुगी भारद्वाज ऋषींनी करता सावित्री कांटकचयनी. घडले ते पीठिकापुर भुवनी सत्यफल ब्राह्मणांशी. वेदाध्ययन सर्व वर्णांना करता उजळतील जीवना. भगवंत दावी आदर्शांना आचरून स्वये. ब्राह्मण करती कृष्ण भक्ती कृष्ण ब्राह्मण पूजिती चरणोदक शिरी प्रोक्षिती अति आदरे. बोलावसे तुझ पीठिकापुरीचे लक्षण हे अति भाग्याचे तव मी म्हणालो तयाचे न जाणे नाम महिमाही. अरे श्रीपाद दर्शन सकल पापांचे करी क्षालन निर्दालुनी दुर्जनाला रक्षण करी सज्जनांचे. ते समय विष्णुदत्त सुशीला दंपती आचरिते स्वधर्माला अनुसये समान सुशीला पतिव्रता सती ती. विष्णुदत्त अत्यंत विद्वान सच्छील आचार संपन्न अत्रिसमान ब्राह्मण ज्ञानसंपन्न तपस्वी. तेची पवित्र दंपती अप्पल राजा आणि सुमती नामे कलियुगी प्रगटती तप आचरती निष्ठेने. दिव्यपुत्र रूपे सकळ झाले तयांचे तपफळ श्रीपाद वल्लभ दयाळ पुत्ररूपे अवतरले. मातृपितृ संबंधित श्रेष्ठी वर्मादी साक्षात लीला सहचर तेथ प्रभू सेवेस्तव अवतरले. मार्गे आदरातिथ्य केले त्यांनी श्रेष्ठ कुळी सेवक तो पूर्वजन्मी सत्संग सेवा पवित्र अन्नगुणी लाभला वैभव हे घेऊन श्रीपाद दर्शन साधिता सत्संग जाण. आशंका पुसती जन स्वामीसी तेदवा कर्म सोडता येईना कर्मफलही टळेना. आता ह्या कर्मबंधांना तोडावे कवने परी सदय स्वामी.
उतरती यज्ञार्थी करिता कर्मेती कदा न बांधू शकती अन्य बांधिती अहंगुणे. ज्ञानाग्नी सर्व कर्माशी जाळीतसे निःशेषी आचारिता यज्ञाभावेसी बंधन न घडे कर्माचे. शिष्य विचारिती यज्ञात जरी पवमान घट फुटत तरी तात्काळ शिर फुटत यज्ञकर्त्या ब्राह्मणाचे. ऐसे असे शास्त्रवचन परी सांप्रत नये दिसून याचे असे काय कारण सांगा स्वामी दयाघना. वत्सा सांप्रत काळी यज्ञात नसती पदार्थ विद्युतभारित उत्तम साधक पुरोहित नसती योगाग्नी संपन्न. पवमान घटांतील विद्युत जळे योगाग्नीचे निश्चित असता महायोगी पुरोहित यज्ञ साधे विश्वकल्याणही. न्यून असता येथ काही शास्त्रोक्त फळ तेथ नाही अनेक रहस्येही पाही उलगडती संत कृपे. गोत्र पितृ संबंधित असे सृष्टी अंता यापर्यंत धर्म सात पुरुषांत फिरत सपिंड संबंधित मातेशी. असणे धन संतोषदायी विवाह योग्य संतती पायी सत्कर्माची फळे सदाई स्त्री अग्निरूपा प्रकृती. आदि शंकराचार्या परी अद्वैत्मक पुरस्कारी श्रीपाद वल्लभ नरहरी वासुदेव गुरु वामन. श्रीपादांना न गुणभेद न मानिती कुलभेद भावदृष्टीने अभेद असून भावातीलही. श्रीपादानुग्रहासाठी अप्रमाण वर्ण जाती लिंग मत वय किती ते न पाहती कदा. जैसी जयाची योग्यता तैसे तो पावे तत्वता कृपाबळे त्या ऊर्ध्वता येतसे क्रमाने. संचित जीवांचे वेगवेगळे साचे तेने गुणे त्याचे मार्ग क्षमता भिन्न असे. असे जो जेथे जसा श्री कृपे मार्ग तेथे तसा सहज अखंड सहवासा भक्त पावे शरणागतीने. असो मूढ वा बद्ध मुमुक्षु साधक सिद्ध श्रीपाद कृपा परम शुद्ध करी सर्व स्वरूपाची. जडापेक्षा जीवाचे जीवातही मानवाचे मानवा माझी संतांचे धन्यत्व असे सर्वदा. जो संत कुळीचा राजा देव देवता पूजा श्री गुरुवरा योगी राजा वर्णावे कैसे तुझ म्हणून चरणी माथा ठेवू आता सर्वता. असशी तू अनाथ नाथा सांभाळावे दिनाशी स्मरता श्रीपाद लीलेस. नाश होय मानस क्लेश घेता श्रीपाद नामास लाभे सौख्य शांती. इति श्री शंकर भट संमत ग्रंथ श्रीपाद चरित्रामृत. श्री स्वामी समर्थ अवतारधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. 68 ओव्या 68 अध्याय 30वा संपूर्ण.